मित्रांनो, सायंकाळचे 5:45 वाजलेले आहेत. आम्ही आहोत बुद्धलेणी परिसर वेरूळ येथे. हा सूर्यप्रकाश पूर्ण लेणीवरती पडत आहे. पाहू शकता किती सुंदर दृश्य या ठिकाणी लेणी परिसरातून दिसत आहे. हा परिसर पूर्ण निसर्गरम्य नटलेला आहे. इकडे पाहू शकता मध्ये अगदी लख्ख सूर्यप्रकाश. आपण कल्पनाही करू शकत नाही की 5:45 वाजता एवढं क्लिअर पद्धतीने आपल्याला इकडं अंधेरा, पूर्ण अंधेरा आहे. आता पाहत पाहत आपण पुढे जाऊया. हे पहा, इथूनही निसर्गरम्य परिसर पाहू शकता तुम्ही. पूर्ण दगडामध्ये या मूर्ती कोरलेल्या आहेत. काय कला असेल त्या ऐतिहासिक काळामध्ये, ऐतिहासिक पद्धतीने कोरीव काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता किती सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. पहा, पूर्ण अंधार आहे आणि मग इकडे सूर्यप्रकाश तुम्ही पाहू शकता. तुम्हाला इथून इकडचा परिसरसुद्धा मी दाखवतोय. ते जाळी लावलेली आहे भारतीय पुरातत्व खात्याने. हे पहा, तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर आणि निसर्गरम्य आणि इथे ऐतिहासिक शिल्पकला, अतिशय बारीक बारीक ही शिल्पकला या ठिकाणी कोरलेली आहे. पुढे अंधार आहे, आता जाऊ शकतो पुढे आपण.